व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आत्ता कुठे ऑपरेशन सिंदूर हे सुरू झालंय खऱ्या अर्थानं असं म्हणावं लागेल. अनेकांना असं वाटत होतं की सात मेला रात्री जेव्हा भारतीय वायुदलाने भीम पराक्रम केला, शौर्य दाखवलं आपल्या जलस्थल वायुसेनेने, अनेकांना असं वाटलं की एक दोन दिवसामध्ये ऑपरेशन सिंदूर संपेल. अजिबात नाही, ऑपरेशन सिंदूर चालू आहे. आजचा मुद्दा मात्र याच ऑपरेशन सिंदूरशी निगडीत आहे. अत्यंत वेदना होत आहेत, दुःख होत आहे, काळीज भिडवटून निघालेलं आहे अशा बातम्या कानावर आलेल्या आहेत. महाराष्ट्राचे तीन सुपुत्र या पाकिस्तानच्या पाकड्यांच्या भिकारचोटांच्या हल्ल्यामध्ये वीरगतीला प्राप्त झाले. मुरली नाईक, सूरज पाटील आणि आणखी एक शहीद आहे. या सगळ्या शहीदांना आमचं शतशः नमन. काय बोलावं या घटनेवर अधिक. प्रपंच परिवार या तीनही शहीदांच्या कुटुंबाच्या दुःखात सामील आहे. देशाच्या या पुत्रांनी, देशाच्या या वीरांनी आपल्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी वीरगती कवटाळलेली आहे. या परिस्थितीचं भान आपल्या सर्वांना असणं अत्यंत गरजेचं आहे. आज त्याच मुद्द्यावर आपण थोडंसं बोलणार आहोत की कशा प्रकारे आपल्याकडे फेक न्यूज पसरवल्या जात आहे आणि आपले लोक सुद्धा या फेक न्यूजवर कसा विश्वास ठेवायला लागलेले आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट आवर्जून दाखवायची होती, ती दाखवतो. प्रपंच परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहे. अनेकांनी सन्मान निधी पाठवलेला आहे आणि आजपासून आपण या सन्मान निधीच्या पावत्या आणि सदस्य क्रमांक द्यायला सुरुवात करत आहोत. तर अशा असणार आहेत आपल्या सन्मान निधीच्या पावत्या. या सगळ्या पावत्या आहेत. या आता लिहायला सुरुवात होतीये. पावत्या दिल्या जातील. या पावतीचा जो क्रमांक आहे तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. याचा डेटा आपल्याकडे एक्सेल शीटमध्ये सुद्धा आहे. अजून एका ठिकाणी आपण याचं डेटाचं संकलन करत आहोत, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना कॉन्टॅक्ट करणं खूप सोपं जाईल. मित्रांनो, या पावत्या तुम्हाला डिजिटली तुमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर सुद्धा मिळणार आहे आणि फिजिकली या पावत्या, ही एक कॉपी पावतीची ही पांढरी कॉपी आहे, ही तुमची असणार आहे. याचं फायलिंग आम्ही आमच्याकडे करत आहोत आणि ही पिवळ्या रंगाची जी कॉपी असणार आहे ती आमच्या रेकॉर्डसाठी असणार आहे. जेव्हा केव्हा आपण प्रत्यक्ष भेटू तेव्हा फिजिकल पावती सुद्धा तुम्हाला आम्ही देणार आहोत. मात्र आत्ता तुर्तास तुम्ही पाठवलेल्या सन्मान निधीची पावतीची एक डिजिटल प्रत आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत आहोत. तेव्हा आजपासून आपण पावत्या द्यायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, प्रपंच परिवार वाढावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. सदस्य संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढायला सुरुवात झालेली आहे. विनंती आहे, double eight double five zero double nine eight four three या गुगल पे, जीपे आणि व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. तुमच्याच्याने जे काही शक्य होईल तो सन्मान निधी पाठवा, त्याची पावती आम्ही तुम्हाला देऊ. परिवार वाढावा, परिवाराच्या योजना या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठीच हा प्रयत्न आहे. हिंदू म्हणून हिंदूंनी हिंदूंसोबत व्यवहार करावा हा प्रांजळ, हा अत्यंत निर्मळ आणि स्वच्छ विचार आम्ही तुमच्यासमोर ठेवतोय. हिंदू व्यावसायिकांना आवाहन आहे, आम्हाला कृपा करून संपर्क करा आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर. हिंदू व्यावसायिकांची यादी आपण थेट हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मदत करा, परिवार वाढवा, परिवाराच्या योजना वाढण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. पण हा विषय समजून घेण्या अगोदर एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. तो हा व्हिडिओ तुम्ही बघितला, एक महिला सैनिक जिला वीरमरण आलं. अनेकांचं असं म्हणणं आहे की या आहेत भारताच्या लेफ्टनंट किरण शेखावतजी. किरण शेखावतजी यांना काल झालेल्या अटॅकमध्ये वीरगती मिळालेली आहे. अशा प्रकारचे मेसेजेस सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. पण सत्य परिस्थिती काय आहे हे कोणीच जाणून घ्यायला तयार नाहीये. तर सत्य परिस्थिती आपण आता बघणार आहोत. आम्ही तुम्हाला स्क्रीनवर किरणजींचा एक फोटो दाखवत आहोत. आता विचार करा मित्रांनो, जो व्हिडिओ तुम्ही बघितला त्यातली महिला सैनिक आणि किरणजी या कुठेतरी मॅच होत आहेत का? अजिबातच ना. आता अनेक जण म्हणतील की किरणजी आज आपल्यात नाहीयेत. हो, ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. किरणजी आज आपल्यामध्ये नाही. किरण शेखावत या शहीद झालेल्या आहेत. मात्र सात मे पासून जे अप्रत्यक्ष युद्ध भारत आणि पाकिस्तानामध्ये सुरू आहे त्यात त्यांना वीरमरण आलेलं नाहीये, तर त्यांना वीरमरण हे दोन हजार पंधराला मिळालं. कसं ते थोडक्यात जाणून घ्या. चोवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी रात्रीच्या उड्डाणादरम्यान कोसळलेलं भारतीय नौदलाचं डॉर्नियर हे विमान लेफ्टनंट kiran shekhavat सह वैमानिक लेफ्टनंट अभिनव नागोरी आणि कमांडर निखिल जोशी यांच्यासह सक्षम आणि अनुभवी पथकाद्वारे उडवलं जात होतं.
देशाच्या सागरी सीमांचं उल्लंघन करणाऱ्या शत्रू जहाजांचा मागोवा घेण्यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी समुद्रावरून उडवलेल्या सामरिक उड्डाणांमध्ये लेफ्टनंट किरण निरीक्षक म्हणून लढाऊ भूमिकेत होत्या. अपघातानंतर दोन दिवसांनी त्यांचे आणि सहवैमानिक लेफ्टनंट अभिनव नागोरी यांचे मृतदेह सापडले. डॉर्नियर नावाचं विमान होतं. हे डॉर्नियर विमान गोव्याच्या समुद्र सरहद्दीमध्ये गस्तीवर होतं, तेव्हा ते दुर्घटनाग्रस्त झालं आणि समुद्रात कोसळलं, ज्यामध्ये लेफ्टनंट किरण शेखावतजी आणि सह लेफ्टनंट अभिनव नागोरी यांना वीरगती प्राप्त झाली. तर काही मच्छीमारांनी निखिल जोशी यांचा जीव वाचवला. त्या मच्छीमारांचे मनापासून आभार. गोव्याच्या किनाऱ्याच्या नैऋत्येला समुद्राखाली सुमारे साठ मीटर खोलवर डॉर्नियरचे अवशेष सापडले. लेफ्टनंट शेखावत यांचा मृतदेह विमानाच्या फ्युजलेजमध्ये आढळला. ही आहे वस्तुस्थिती, ही आहे सत्य परिस्थिती. लेफ्टनंट किरण शेखावत आज आपल्यात नाहीये, मात्र त्यांच्यासोबत जी दुर्घटना घडली ती दोन हजार पंधराला घडलेली आहे आणि आज आपल्याकडचे काही सोशल मीडिया बहादर लेफ्टनंट किरण शेखावतजी यांचा फोटो सोशल मीडियावर पसरवत आहेत आणि सांगत आहेत की पाकड्यांच्या हल्ल्यामध्ये लेफ्टनंट किरण शेखावत यांचा मृत्यू झालाय, त्यांना वीरगती मिळाली. धादांत खोट आहे. जी घटना दोन हजार पंधराला घडलेली आहे ती घटना आज घडली, काल घडली असं सांगून कृपा करून लोकांमध्ये गैरसमज पसरवू नका. युद्ध आहे हे, हे अप्रत्यक्ष युद्ध आहे. याला अजूनही युद्ध म्हणून ना पाकिस्ताननं घोषित केलंय ना भारतानं घोषित केलेलं आहे. त्याचं कारण आहे, आपापल्या सीमारेषांमध्ये राहून हे दोन्ही देश लढत आहेत. जेव्हा हे आपल्या सीमा क्रॉस करतील आणि प्रत्यक्षरित्या दुसऱ्या देशाच्या सीमेमध्ये जाऊन घुसून हल्ले करतील तेव्हा आपण याला युद्ध म्हणायचं. आता अनेक जण म्हणतील की ड्रोन पाठवत आहे. हो, ड्रोन पाठवले जात आहे, इकडूनही पाठवले जात आहेत, तिकडूनही पाठवले जात आहे. तिकडून आलेले जवळपास पाचशे ते सहाशे ड्रोन हाणून पाडले आपल्या लोकांनी, आपल्या सैन्याने. सॅल्यूट, सॅल्यूट, सॅल्यूट. पण आपल्या ड्रोनने तिकडे काय धिंगाणा घातलाय हे आपण बघितलेलं आहे ना. हा धिंगाणा आणखी चालूच राहणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, Operation Sindoor आत्ता कुठे सुरू झालंय, हे इतक्या लवकर थांबले ना, शक्यच नाही हे इतक्या लवकर थांबणं.
त्याची कारणं पण खूप खास आहे. आता बघा पाकिस्तानची गोची कशी झाली आहे. तिकडून टी टी पी यांना जोडताय, बलोचवाल्यांनी यांना झोडायला सुरुवात केली. वीस आतंक वीस सैनिक मारले बलोचवाल्यांनी. भारत आणि बलोच काय करतायत ते लक्षात घ्या. भारत सध्या काय करतोय तर पाकिस्तानातल्या अतिरेकी क्वार्टर्सवर, हेडक्वार्टर्सवर हल्ले करतोय, अतिरेकी वेचून ठार केले जात आहे. बलोचवाले काय करतायत? बलोचवाले थेट पाकड्यांच्या आर्मीवरच हल्ला करतायत आणि हाणून टाकतायत, मारून टाकतायत त्यांना. वीस सैनिक ठोकले बलोच आर्मीने. क्वेटा ताब्यात घेतलेला आहे. क्वेटामधून पाकड्यांचं सैन्य पळून गेलं. हे ढुंगणाला पाय लावून पळणारं सैन्य आहे. aasif munir हा अत्यंत तकलादू असा लष्कर प्रमुख आहे. नवाज शरीफ हा फट्टू पंतप्रधान आहे, भिकारडा जाऊन लपलाय बंकरमध्ये. लाहोरमध्ये त्याच्या घराजवळ बॉम्ब फुटला, टारा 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 फाटली. यांच्या अडीचशेच्या वर लष्करी अधिकाऱ्यांनी पलायन केलेलं आहे. दोन हजारच्या वर सैनिकांनी शस्त्र खाली टाकले, त्याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवला. आणि आता खरं ऑपरेशन सिंदूर सुरू झालेलं आहे. रोज भारतीय सैन्यातर्फे कर्नल सोफिया कुरेशी या बातम्या देत आहेत, त्यांवर विश्वास ठेवा. आपल्याकडचे जे न्यूज चॅनल आहेत ना, त्यांना प्रचंड घाई झालेली आहे. लाहोरवर कब्जा केला, इस्लामाबादेवर कब्जा केला, आता फक्त यांनी घोषणा करणं बाकी ठेवलेलं आहे की pakistan नेस्तनाबूत झाला म्हणून. प्रत्यक्षात फक्त ड्रोनने हल्ले झालेले आहे. अजून आपल्या देशाने सीमारेषा ओलांडलेली नाहीये. आपल्या देशाचा एक रूल आहे, निरपराधांचा जीव गेला नाही पाहिजे. त्या स्ट्रॅटेजीनुसारच आपण करत आहोत जे काही करत आहोत ते. आणि ही कारवाई ही अतिरेक्यांच्या विरोधात आहे, जिहाद्यांच्या विरोधात आहे. त्यामुळे यावर शंका घेण्याचं काहीच कारण नाही. सगळ्यांना विनंती आहे, किरण शेखावतजी यांच्या बाबतीमध्ये जसे फेक न्यूज पसरवल्या जात आहेत, कृपा करून असं करू नका प्लीज. किरण शेखावतजी, आम्हाला तुमचा अभिमान आहे. भारताच्या सागरी सरहद्दीमध्ये गस्तीवर असताना तुम्हाला वीरमरण मिळालं. तुमच्यासारख्या अनेक महिला या देशामध्ये निर्माण व्हाव्यात, तुमच्यासारख्या अनेक सुपुत्री प्रत्येक बापाच्या पोटी असाव्यात, हीच त्या प्रभू श्री रामाकडे आमची प्रार्थना आहे. मित्रांनो, या पाकड्यांच्या हल्ल्यामध्ये आपले जे सैनिक शहीद झालेले आहेत त्या सर्वांना नमन, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्या सर्व शहीदांच्या कुटुंबासोबत आपण ठामपणे उभं राहण्याची आजची वेळ आहे.
आपल्यातले इंटरनल प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपण नंतर कधीही सॉल्व्ह करू शकतो. मात्र आत्ताची वेळ ही केंद्र सरकार, भारत सरकार आणि देशाच्या जल थल वायू सेनेसोबत सक्षमपणे उभं राहण्याची आहे. तेव्हा कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण आपल्या सरकार आणि आपल्या आर्मीवर, नेव्हीवर आणि आपल्या एअरफोर्सवर विश्वास ठेवूया. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती, बघू द्या प्लीज. प्रपंच परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. या अशा पावत्या आहेत. पांढरी कॉपी ही आम्ही आमच्याकडे आमच्या रेकॉर्डसाठी ठेवणार आहोत. जेव्हा आपली प्रत्यक्ष भेट होईल तेव्हा ही पांढरी कॉपी फिजिकली तुम्हाला देण्यात येईल. मात्र जेव्हा मात्र आजच तुम्हाला तुमच्या सन्मान निधीची ह्या कॉपीची डिजिटल कॉपी व्हॉट्सअपवर मिळून जाईल. ही पिवळी कॉपी आमच्या रेकॉर्डसाठी आहे. प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीचे सगळे फॉर्म्स आपण देत आहोत. पावतीचा जो क्रमांक असेल तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. निशंक होऊन मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता परिवार वाढवण्यासाठी मदत करा. परिवाराच्या योजनांना हातभार लावा. या सगळ्या योजना तुमच्यासाठी सुरू आहे. त्यास त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा सन्मान निधी पाठवा. आम्ही कुठलीही जबरदस्ती करत नाही की यामुळे इतकाच पाठवा किंवा तितका पाठवा, काही गरज नाही. तुम्हाला जेवढा शक्य तेवढा पाठवा, हरकत नाही. तेव्हा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामुळे सदस्य व्हा, परिवाराच्या योजनाच्या परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मधून नक्की कळवा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर जे इन्स्ट्रक्शन्स येतील ते फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची. मेंबरशिप घेतलेल्यांना स्वतंत्रपणे सन्मान निधी पाठवण्याची आवश्यकता अजिबातच नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट मधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.